माझे नाव संग्राम Rajendranath Sawalkar. आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. सत्तावीस फेब्रुवारी हा आपला मराठी राज्यभाषा दिवस आहे. या निमित्त ग दी माडगूळकर यांची मी एक सुंदर कविता तुमच्यासमोर सादर करणार आहे. काय वाढले पानावरती हे या कवितेचे नाव आहे. काय वाढले पानावरती, काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती. धवल लवण हे पुढे वाढले, मेथकूट मग पिवळे सजले, आले लोणचे बहु मुरलेले आणि लिंबू रसरसलेले. किसून आवळे मधुर केले, किसून आवळे मधुर केले, कृष्णाकाठचे वांगे आणले खमंग त्याचे भरीत केले. निरनिराळे चटके नटले, निरनिराळे चटके नटले, चटण्यांचे बहु नवे मासले, संमेलनची त्यांचे भरले. मिरची खोबरे, मिरची खोबरे तीसह ओले, तीळ भाजूनी त्यात वाटले. कवट गुळाचे मीलन झाले, पंचामृत त्या जवळी आले. वास तयांचे हवेत भरले, वास तयांचे हवेत भरले, अंतर्यांना अधीर झाले. भिजल्या डाळी नंतर आल्या, भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या, काही वाटून सुरेख तळल्या. कोशिंबिरीच्या ओळी जमल्या, कोशिंबिरीच्या ओळी जमल्या, शुभ्र काकड्या होत्या किसल्या. मुळा कोवळा मिरची ओल्या, केळी कापून चकल्या केल्या. चिरून फेडू फो पेरूच्या फोडी सजल्या, चिरून पेरूच्या फोडी सजल्या, एकरूप त्या दह्यात झाल्या. भाज्या आल्या, भाज्या आल्या आळू घोसाळी, रान कारली वांगी काळी, सुरण तोंडली आणि पडवळी, चुका चाकवत मेथी कवळी. चंदन बटवा भेंडी कवळी, फणस कोवळा हिरवी केळी, काजूगरांची गोडी निराळी, दुधी भोपळा आणि रताळी, किती प्रकारे वेगवेगळी. फेण्या पापड्या आणि सांडगे, फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणुनी वाढी वेगे. घवल्या नकुल्या धवल मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या. शेवयांच्या खिरी वाटल्या, शेवयांच्या खिरी वाटल्या, आमट्यांनी मग वाट्या भरल्या. सार गोडसे रातांब्याचे, भरले प्याले मधुर कढीचे. कणीदार बहु तूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी. धन्यवाद.